नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग सात, विवेक आणि ज्ञानाविषयी प्रश्न. राजा म्हणाला, भंते नागसेन, ज्यांना पुन्हा जन्म ग्रहण करावा लागत नाही त्यांनी विवेकाच्या लाभामुळेच ही मुक्ती मिळवली की काय? महाराज, विवेक लाभ, ज्ञान लाभ आणि दुसरे पुण्यधर्म म्हणजे सद्गुणाच्या आचरणामुळे प्राण्याची पुनर्जन्मापासून मुक्ती मिळत असते. भंते, पण विवेक आणि ज्ञान दोन्ही एक आहेत ना? नाही महाराज, विवेक ही दुसरी वस्तू असून ज्ञान ही दुसरी वस्तू आहे. अहो, मेंढ्या, बकऱ्या, गाई, बैल आणि गाढवे यांना विवेक आहे, परंतु ज्ञानापासून ते वंचित आहेत. यावरून विवेक आणि ज्ञान दोन्ही एक नाहीत हे आपणास सहज समजून येईल. भंते, फारच छान. भंते, विवेक ओळखण्याचे लक्षण कोणते आणि ज्ञान ओळखण्याचे लक्षण कोणते? महाराज, बोध म्हणजे आकलन होणे विवेक ओळखण्याचे लक्षण असून खंडन करण्याची शक्ती प्राप्त होणे हे ज्ञान ओळखण्याचे लक्षण आहे. हे कसे? कृपा करून एखादे उदाहरण देऊन समजावून सांगा. महाराज, आपण कधी भगराची कापणी करीत असता पाहिले आहे का? होय भंते, मी ते पाहिले आहे. लोक भगराची कापणी कशी करतात ते सांगाल का? भंते, डाव्या हातात भगराची ताटे धरून उजव्या हातातील विळ्याने ते ती ताटे कापून काढतात. महाराज, अगदी त्याचप्रमाणे भिक्षू विवेकाने आपल्या मनास धरून ठेवतो आणि ज्ञानरूप विळ्याने चित्तमळ क्लेश कापून काढतो. याच अर्थाने विवेक ओळखण्याचे लक्षण बोध होणे हे ज्ञान ओळखण्याचे लक्षण करण्याची शक्ती प्राप्त होते असे मी म्हटले आहे. भंते, अगदी उत्तम विवेचन केले.
उपभाग आठ, पुण्यधर्म कोणते? राजा म्हणाला, भंते, पुण्यधर्माच्या आचरणामुळे असे जे आपण म्हणाले तर ते पुण्यधर्म काय आहे? महाराज, शील, श्रद्धा, वीर्य, स्मृती आणि समाधी हेच पुण्यधर्म आहेत. शिलाची ओळख. भंते, शिलाचे लक्षण कोणते? महाराज, आधार देणे हे शिलाचे लक्षण आहे. इंद्रिय बल, बोधंग्य मार्ग, स्मृतिप्रस्थान, सम्यक प्रधान, रिद्धिपाद, ज्ञानविमोक्ष, समाधी आणि समापत्ती या सर्व चांगल्या धर्माचा आधारशील आहे. शिलाच्या आधारावर उभारलेल्या कोणताही कोणत्याही चांगला धर्म कधी डगमगू शकत नाही. महाराज. भंते, कृपा करून उदाहरण देऊन समजावून सांगा. महाराज, पृथ्वीचा आधार असल्यामुळेच समस्त जीव आणि वनस्पती उत्पन्न होतात आणि वाढतात. तद्वतच शिलाच्या आधाराने आणि शिलावर अढळ राहूनच योगीतील श्रद्धा, प्र प्रयत्न, जागरूकता, चिंतन व निर्मळ ज्ञान या पाच इंद्रियांना वश करून घेतात. तरी आपण अजून उदाहरणे देऊन सांगावे. महाराज, एखाद्या शहराची उभारणी करणारे इंजिनियर प्रथमतः त्या जागेस नीटनेटके करतात, काटेरी व इतर झाडे तोडून टाकतात, जमिनीला समपातळीत करतात. यानंतर सडका आणि चौकांचे नकाशे तयार करतात. या उदाहरणाप्रमाणेच योगी लोक क्रमाक्रमाने शिलाच्या आधाराने आपले दोष दूर करून विवेक व ज्ञान लाभ करून घेतात आणि मग त्यांना पाच इंद्रिय अर्थात नैतिक शक्ती प्राप्त होत असतात. भंते, अजून एखाद्या उपमेद्वा उपमेद्वारा समजावून सांगा. जसे खेळाडूस जर आपले कौशल्य दाखवायचे असल्यास सर्वप्रथम मैदानावर असलेले दगड, झाडे काढून तेथील जमीन खोदून टाकतात आणि नंतर मऊ जमिनीवर आपले कौशल्य दाखवतात. तसेच योगी लोक शिलाच्या आधाराने आपले दोष दूर करून विवेक व ज्ञान लाभ करून घेतात आणि मग त्यांना पाच इंद्रिये वा शक्ती, स्वावलंबन, धम्मचिकित्सा, सहनशीलता, आनंद, शांतता, ध्यान आणि समतोलपणा ही सात संबोध्यंग अर्थात अर्हतपदाच्या कसोट्या, सद्गुणाकरिता चित्तात स्थान ठेवणे व त्यांचे रक्षण करणे, क्लेशात चित्तातून कायमचे घा चित्तातून कायमचे घालविणे व त्यांचे परतण्याचे मार्ग बंद करणे इत्यादी चार प्रकारचे सम्यक प्रयत्न असामान्य सामर्थ्याचे मूळ घटक अर्थात चार सम्यक प्रधान. हर्षाच्या चार अवस्था अर्थात चार रिज रिद्धिपाद. जीवनमुक्तीचे आठ प्रकार म्हणजे अष्टांग मार्ग, आध्यात्मिक मुक्तीचे आठ प्रकार अर्थात विमोक्ष. चार प्रकारचे ध्यान अर्थात चिंतन, आठ आठ समापत्ती इत्यादी सुमारे इत्यादी दुसरे धर्म ते वश वश करून घेतात. महाराज, भगवान बुद्धाने सुद्धा म्हटले आहे की शिलावर अढळ राहून निष्ठेने आपल्या चित्ताला भावनेशी वश भावनेनी वश करून घेतो. संयमी आणि बुद्धिमान भिक्षू मायावी मोहजालात कधी न फसता त्यातून तो सकुशल मुक्त होतो. अर्थात तृष्णारूपी जटांचे अंतर्बाह्य सर्व पाश तोडून टाकतो. पृथ्वीप्रमाणेच शील हा प्राणीमात्रांना मांगल्य आणि अभिवृद्धीचा मूळ आधार आहे. सर्वच बुद्धांच्या शिकवणुकीची सुरुवात शिलात आहे. शिलावरच निर्वाण प्राप्ती अवलंबून आहे. भंते नागसेन, आपले कथन अगदी योग्य आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.